Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
येवला शहरात अतिक्रमण होत असल्यामुळे दिवसेंदिवस होत आहे चक्काजाम. गेले काही वर्षांपासून येवला शहर बसस्थानकासमोर व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विंचूर चौफुली येथील जास्तीत जास्त गाड्यांचे प्रमाण वाढत असल्यामुळे तसेच भाजीपाला विक्रेते व दुकानदार हे रस्त्यात अतिक्रमण करत असल्यामुळे नगरपालिकेने भाजीपाला दुकानदार विक्रेत्यांना वारंवार सूचना देऊनसुद्धा तरी त्यांनी सूचनेचे पालन न करता भर रस्त्याच्या कडेला भाजीपाला विक्रेते जास्तीत जास्त आढळून येत असल्यामुळे रोडवर चक्काजाम नेहमी होत असतो. त्यामुळे नगरपालिका यांनी पोलीस प्रशासन अधिकारी यांच्या सहकार्याने रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्यात आले आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.